नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृतीची प्रक्रिया दोन हजार पंचवीस सालाकरिता सुरू झालेली आहे. मित्रांनो, यामध्ये दुधाळ गाई, म्हशी, शेळी, मेंढी, कुक्कुटपालन, तलंगा गट यासारख्या योजनांचा लाभ दिला जातो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक तसेच ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करावा याबाबत सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुमच्या मोबाईलच्या किंवा कॉम्प्युटरच्या क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा तुमच्याकरता उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटला ओपन करू शकता. मोबाईलमध्ये ही वेबसाईट अशा प्रकारे ओपन होत नसेल अशा वेळी तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये वरच्या बाजूला या ठिकाणी तीन डॉट दिसून येतील. या तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय दिसेल. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट तुमच्यासमोर अशा पद्धतीने ओपन झालेली तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणत्या योजनांकरिता या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे ते पाहण्याकरिता या ठिकाणी योजनांचा तपशील म्हणून पर्याय दिलेला आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली या ठिकाणी योजनांचा तपशील यामध्ये योजनांची यादी तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. मित्रांनो, या यादीमधील योजनेवरती अशा प्रकारे टिक केल्यानंतर तुम्हाला या योजनेसंदर्भामध्ये इतर जी माहिती आहे ती संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. जसं की या ठिकाणी आता आपण योजना जी सिलेक्ट केलेली आहे ती आहे दोन दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, एका गटाची प्रकल्प किंमत खालीलप्रमाणे राहील, त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. एकूण प्रकल्प किंमत या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यानंतर एकूण गटाच्या किमतीनुसार शासकीय अनुदान व स्वहिस्सा मर्यादा कसा असणार आहे त्याची माहिती सुद्धा या ठिकाणी चार्टमध्ये तुम्हाला दिलेली दिसून येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला कोणत्या योजनेची माहिती घ्यायची आहे त्या योजनेवरती या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करायचं आहे आणि त्या योजनेची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. अनुदान किती मिळते, स्वहिस्सा किती असणार आहे, तसेच कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे त्याची यादी सुद्धा तुम्हाला खाली या ठिकाणी दिसून येईल. तसेच मित्रांनो, संबंधित योजनेसंदर्भामध्ये शासन निर्णय जो घेण्यात आलेला होता किंवा जी आर प्रकाशित जो करण्यात आलेला होता तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून पाहता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ज्या योजनेची माहिती हवी आहे, ज्या योजनेकरता तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या योजनेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सविस्तर माहिती पाहायला मिळेल.
त्यानंतर मित्रांनो आता महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी या योजनेला अर्ज करण्याचे जे वेळापत्रक आहे ते कोणते आहे ते पाहण्याकरिता या ठिकाणी वेळापत्रक पर्याय आहे यावरती क्लिक करायचे आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी ऑनलाईन अर्ज स्वीकारणे त्या संदर्भातले वेळापत्रक या ठिकाणी दिलेले आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन अर्ज स्वीकारणे, ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया तीन मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेली असून दोन जून दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही आता अर्ज या ठिकाणी ऑनलाईन सादर करू शकता. अर्ज सादर करण्याचे दोन पर्याय आहे. एक तर तुम्ही या पोर्टलवरून ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज सादर करू शकता किंवा मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल करून ॲपच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला अर्ज पाहिजे त्या योजनेकरता या ठिकाणी सादर करता येतो. या संदर्भामध्ये मित्रांनो या आधीच मागच्या वर्षी आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनविलेले आहे, ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. मित्रांनो आता अर्ज सादर करण्याकरता तुम्हाला या ठिकाणी या पोर्टलवरती सर्वप्रथम अर्जदार नोंदणी करून घेणे आवश्यक आहे. अर्जदार नोंदणी करण्याकरिता वरती तुम्हाला या ठिकाणी अर्जदार नोंदणी हा पर्याय दिलेला आहे. मित्रांनो या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी ज्या काही सूचना महत्त्वाच्या आहेत त्या या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येईल. तर या सर्व सूचना तुम्हाला एकदा या ठिकाणी वाचून घ्यायच्या आहे. या सूचना वाचून झाल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे या सूचनांचा बॉक्स क्लोज करायचा आहे आणि खाली तुम्हाला या ठिकाणी एक अर्ज ओपन झालेला तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर मित्रांनो या अर्जामध्ये जी माहिती विचारलेली आहे ती सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. ही माहिती भरून झाल्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला तुमचा फोटो ऐंशी के बी पर्यंतचा अपलोड करायचा आहे. तसेच स्कॅन केलेली स्वाक्षरी या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अर्जदाराचे कौटुंबिक माहिती सुद्धा या ठिकाणी भरायची आहे. तर या ठिकाणी ही माहिती सर्व भरून झाल्यानंतर खाली या ठिकाणी नियम व अटी मला मान्य आहे हा पर्याय दिलेला आहे. या छोट्याशा चेकबॉक्सवरती क्लिक करून या ठिकाणी पुढे चला या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो एक बाब या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्ही मागच्या वर्षी जर कधी या ठिकाणी नोंदणी केलेली असेल तर परत नोंदणी करण्याची तुम्हाला आवश्यकता असणार नाही. मात्र तुम्ही या आधी या पोर्टलवरती नोंदणी केलेली नसेल तर तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पुढे चलावरती क्लिक केल्यानंतर तुमचा एक पासवर्ड या ठिकाणी जनरेट होईल. मित्रांनो अर्जदार नोंदणी करून झाल्यानंतर अर्ज कशा प्रकारे सादर करायचा, तर मित्रांनो अर्ज सादर करण्याकरता या ठिकाणी योजनेसाठी अर्ज करा हा पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर जनरेट झालेला पासवर्ड या खालच्या रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो जर कधी तुम्हाला तुमच्या पासवर्ड संदर्भामध्ये या ठिकाणी अडचण येत असेल किंवा तुम्ही मागच्या वर्षी अर्ज सादर केलेला आहे आणि तुम्हाला तुमचा पासवर्ड माहीत नाही, याकरिता मित्रांनो या ठिकाणी पासवर्ड विसरलात या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आता तुमचं युजर नेम जे असणार आहे ते युजर नेम तुमचं आधार कार्ड क्रमांक असणार आहे आणि तुमचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड अर्जामध्ये उल्लेख केलेला जो मोबाईल क्रमांक आहे मित्रांनो, त्या मोबाईल क्रमांकाचे शेवटचे सहा आकडे हा तुमचा पासवर्ड असणार आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी खाली पासवर्डच्या रकान्यामध्ये तुम्ही अर्ज सादर करतेवेळी जो मोबाईल क्रमांक तुम्ही नोंदविलेला होता त्या मोबाईल क्रमांकाचे शेवटचे सहा आकडे या ठिकाणी पासवर्ड स्वरूपामध्ये या ठिकाणी टाकायचे आहे आणि या ठिकाणी तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. टाकून झाल्यानंतर लॉग इन या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर लगेचच तुम्हाला या ठिकाणी सूचना दाखवण्यात येतील. या सर्व सूचना तुम्हाला वाचून घ्यायच्या आहे आणि या ठिकाणी बंद करा या बटनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या पेजला तुम्हाला खालच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी तुम्हाला कोणत्या योजनेकरता अर्ज सादर करायचा आहे त्या योजनेच्या नावासमोरील या छोट्याशा चेकबॉक्सवरती तुम्हाला टिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही एकपेक्षा अनेक योजनेकरता सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता, म्हणजे सर्वच्या सर्व योजनेकरिता सुद्धा तुम्हाला एकदाच अर्ज सादर करता येतो. मित्रांनो, या ठिकाणी एका योजनेच्या नावासमोरील या चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक केल्यानंतर काही प्रश्न तुम्हाला या ठिकाणी खाली विचारले जातील. तर या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला होय किंवा नाही अशा स्वरूपामध्ये टिक करून द्यायचे आहेत. अशा प्रकारे या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहेत. एकपेक्षा अनेक योजनेला अर्ज सादर करायचा असेल तर या सर्व चेकबॉक्सवरती तुम्हाला अशा प्रकारे टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला वरील नियम व अटी मला मान्य आहे या छोट्याशा चेकबॉक्सवरती तुम्हाला अशा प्रकारे टिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी पुढे चला या बटनवरती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या स्टेप वापरून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी तुम्ही अर्ज सादर करू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.